असा वर होता की नाही हो? बोला ना. असा वर होता. वडिलांनी सांगितलं म्हणून रामप्रभूंनी राजगादीचा त्याग केला, ऐश्वर्य आपल्या बापाकरता ओवाळून टाकलं. पुरुराजाने सगळं माहिती आहे, ययाती करता पुरुने आपलं तारुण्य सुद्धा आपल्या वडिलांना बोला बहाल केलं की नाही?
बहाल केलं.
केलं का? तर वडील म्हणून मुलाने त्यांच्या प्रती करायची कर्तव्य असतात. आत्ताच सांगतो मी तुम्हाला, आजही काही काही मुलं अशी आहेत की आपल्या आई वडिलांकरता त्या ठिकाणी विचार करत नाही, आपलं असणारं शरीर त्यांच्याकरता खर्ची करतात. ज्ञानोबाराय सांगतात ना, सकळ तीर्थाची धुरे जी एका माता पितरे तया सेवेसी, त्यांच्या सेवेकरता कीर शरीर लोन कीजे, म्हणजे असणारे हे शरीर त्यांच्याकरता आपण खर्ची करायचं. अशीही काही मुलं आज आहेत आपल्यामध्ये आहेत. आपल्यामध्ये अशी भरपूर मुलं आहेत. दोन वर्षापूर्वीच घडलेली घटना आहेत. आमचे मित्रच होते, ते कामाला होते, सरकारी कामाला होते, ते रिटायर झाले आणि रिटायर झाल्यानंतर त्यांना एक आजार जडला, त्यांचा लिव्हर खराब झाला होता. लिव्हर खराब जाण्या होण्याकरता फक्त ड्रिंक करावी लागते असं तुमचं माझं प्रत्येकाचं दुमत आहे. म्हणजे आपलं मत आहे, आपल्याला असं वाटतं की लिव्हर खराब झाला म्हणजे हे ड्रिंक वगैरे करत असतील, त्याच्याने काही होत नाही. आमचे राऊत महाराज बसले, यांचे बंधुराज कधी त्याला स्पर्श सुद्धा केला नाही, अखंड देवाचं भजन करत होते. आजार काही कसाही येतो, त्याच्याकरता कोणत्याही प्रकारचं काही नाही केलं तरी सुद्धा आजार येत असतात. पण लिव्हर ट्रान्सप्लांट करण्याकरता आता त्या सुविधा त्या ठिकाणी आहेत. तो लिव्हर कसा ट्रान्सप्लांट करतात, एखाद्याचं जर पन्नास टक्के लिव्हर खराब झाला असेल तर पन्नास टक्के भाग काढून टाकला जातो जो खराब झालेला. आता डॉक्टर साहेबांच्या वडिलांच्या पुण्यस्मरणानिमित्त मी प्रवचन करतोय, याचीही मला जाण आहे. तो काढून टाकला जातो, तो बाकीचा लिव्हर पुन्हा पूर्ववत काही कालावधीनंतर होतो. कधी कधी पूर्णच जर डॅमेज झाला तर काही काही मुलं, आमचे मित्रच आहेत ते, त्यांच्या लेकराने आपल्या वडिलांना लिव्हर दिला होता, त्याचा जो लिव्हर आहे त्याचा काही भाग कितीतरी टक्के तो घेतला जातो, वडिलांना बसवला जातो, पुन्हा दोघांचेही लिव्हर पूर्ववत होतात. कशा करता सांगितलं, तया सेवेसी कीर शरीरे लोण कीजे. आजही अशी मुलं आहेत. आपल्या आईची आपल्या वडिलांची किडनी जर खराब झाली, त्यांना जर गरज लागली तर आजही अशी मुलं आहेत की डॉक्टर साहेब आमची किडनी त्यांच्याकरता तुम्ही वापरली पाहिजे. आहेत ना, तया सेवेसी कीर शरीरे लोण कीजे. स्वर्गवासी आपल्या महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री स्वर्गवासी विलासरावजी देशमुख, त्यांना त्यांना मॅच न होणारा लिव्हर न मिळाल्यामुळे त्यांना देवाज्ञा त्या ठिकाणी झाली. पण आजही काही मुलं अशी आहेत की त्यांच्या पायावर नतमस्तक होण्याजोगी, की आपण आपल्या वडिलांप्रती आपण आपल्या आईप्रती करायची कर्तव्य अत्यंत चोखपणे ते बजावत असतात. त्यातलंच डॉक्टर साहेबांनी सुद्धा आपले वडील शेवटच्या काळामध्ये ते आजारी होते, सुरुवातीला मणक्याचं ऑपरेशन झालं, त्या ऑपरेशन मध्ये सुद्धा अत्यंत त्यांनी एवढी काळजी घेतली होती. ऑपरेशन होत असताना त्यांना, आता आपल्याकडे म्हटलं जातं मणक्याचं ऑपरेशन झालं की मनुष्य घरी बसतो, पण त्यांच्या बाबतीमध्ये झालं नाही.
बेड रेस्ट.
त्यांना त्यातलं ज्ञान होतं, त्यांनी आपल्या वडिलांचीही काळजी घेतली. शेवटच्या कालावधीमध्ये सुद्धा मला माहिती आहे आपल्या वडिलांची त्यांनी खूप काळजी घेतली, खूप काळजी घेतली, त्यांनी सुद्धा खूप काळजी घेतली. वडील पुणे या ठिकाणी ऍडमिट होते, इथेही असताना निघोजलाही असताना. आता काही सगळेच डॉक्टर आहेत, आमचे डॉक्टर साहेबांचे दोनही चिरंजीव तेही डॉक्टर आहेत, पण त्यांनी एवढ्या व्यस्ततेमधून पहिल्यांदा आपण आपल्या वडिलांची काळजी घेतली पाहिजे. त्यांनी जे कर्तव्य आपले वडील हयात असताना जे कर्तव्य मुलाने आपल्या वडिलांप्रती करायचे असतात ते डॉक्टरांनीही त्यांच्या बाबतीमध्ये केले. तुम्ही म्हणाल महाराज तुम्ही सांगितलंय सकळ तीर्थाची दुरे जिये का माता पितरे तया सेवेसी कीर शरीरे लोण कीजे. जोपर्यंत आई वडील आहेत तोपर्यंत त्यांची काळजी घेतली पाहिजे. आमच्या डॉक्टर साहेबांनी मेजर साहेबांची काळजी, आपल्या वडिलांची काळजी नक्कीच घेतली आहे. महाराज आम्हालाही वाटतं त्यांची सेवा केली पाहिजे, पण आमचे आई वडील आता आमच्यामध्ये राहिले नाही. मग ऐका, जोपर्यंत आहेत तोपर्यंत आपण त्यांची सेवा करायची, ती शरीराने करायची. एकदा का आई वडील निघून गेले की आपण त्यांची सेवा करायची, ती सेवा करत असताना शरीराने करता येणार नाही, मग ती सेवा करत असताना आपण स्मरणाने केली पाहिजे. याचं नाव असतं प्रथम पुण्यस्मरण. ती स्मरणाने केली पाहिजे, त्यांच्या आठवणीने, त्यांच्या नावाने आपण ज्ञानदान केलं पाहिजे, त्यांच्या नावाने आपण अन्नदान केलं पाहिजे. महाराज मंडळी सांगतात ना, संतांची प्रमाण आहे, आपण आपल्या आई वडिलांचे उपकार विसरता कामा नये, आपण संतांचे उपकार विसरता कामा नये, आपण देवाचे उपकार विसरता कामा नये. त्या मुद्द्याकडे मला जायचं नाही, पण आई वडिलांचे तुमच्या माझ्यावर उपकार आहेत म्हणून आपण त्यांच्याकरता जे कर्तव्य असतात ना, वेष्टी कर्तव्य देव आपण प्राप्त केला पाहिजे, आपलासा केला पाहिजे. आणि समष्टी कर्तव्याचा विचार करत असताना तुमचं माझं समाजाप्रती, तुमचं माझं कुटुंबाप्रती, तुमचं माझं धर्माप्रती असणारे जे कर्तव्य आहे ते कर्तव्य आपण केलं पाहिजे. प्रथम पुण्यस्मरण याचं नाव असं आहे की आजच्या दिवसाला असं म्हटलं जातं आत्मामुक्ती दिन. ऐका बरं का, आजच्या दिवसाला प्रथम पुण्यस्मरण, प्रथम वर्ष श्राद्धाला आत्मामुक्ती दिन असं म्हटलं जातं. वर्षभर तो असणारा आत्मा तो प्रवास करत असतो आणि आजच्या तिथीला तो आत्मा मुक्त होत असतो. आणि आजच्या दिवशी असणारा जो लेखाजोखा आहे ना, आयुष्यभर काय त्या ठिकाणी ती सगळा लेखाजोखा वाचला जातो आणि त्या पद्धतीने गती मिळते. आमच्या मेजर साहेबांना तर पुण्य कमी पडणार नाही. कशामुळे सांगतोय, त्यांनी जर देश सेवा केली असेल तर नाही पुण्य कमी पडणार, पण कदाचित पुण्य जर कमी पडत असेल तर तुम्ही मी आता एक तासभर प्रवचन ऐकून, ज्ञानदान ऐकून, संतांचे विचार ऐकून जे आपण पुण्य कमवणार आहोत ना, हे पुण्य आजचं आपण म्हणायचं की त्यांच्याकरता आम्हाला खर्ची करायचंय.
खऱ्या अर्थाने संत प्रत्येक संतांनी सांगितलंय हे श्राद्ध विधी केलेच पाहिजे. आपण रोज आपण ऐकतो हे केले पाहिजे, केले पाहिजे. मात्या पित्याचा अंत काळ तो जाणावा परम पवित्र काळ. ज्या दिवशी आपले आई वडील देह ठेवतात तो काळ जो असतो ना तो पवित्र काळ असतो. त्याच्यामुळे वेगळी तिथी पाहण्याची गरज नाही. त्या तिथीला आपण त्यांचं वर्षश्राद्ध घातलं पाहिजे. खरं जर पाहिलं तर लेकराने आहे तोपर्यंत सेवा करायची. एकदा का वडील निघून गेले नाही शरीराने सेवा करता येत, स्मरणाने सेवा करायची. गरुड पुराणामध्ये चौऱ्याऐंशी प्रकारचे श्राद्ध सांगितलेत. प्रत्येक मुलाने आपल्या आईप्रती वडिलांप्रती हे चौऱ्याऐंशी श्राद्ध केले पाहिजे. एवढे तुम्हाला मला करता येत बोला नाही करता येत, पण दुसरे श्राद्ध केले पाहिजे. प्रत्येक मुलाने आपल्या वडिलांप्रती आईप्रती तीन प्रकारचे श्राद्ध केले पाहिजे. अक्षय तृतीया त्या दिवशी नैवेद्य दिला पाहिजे, पितृ पक्ष जो असतो त्याच्यामध्ये, आणि ज्या तिथीला आपल्या आई वडिलांनी देह ठेवला त्या तिथीला एक नैवेद्य दिला पाहिजे. सोम सूर्यादी ग्रहणे येऊनी करविजती पारावणे का माता पितर मरणे अंकित जे दिवस. तुम्ही म्हणाल महाराज जी मुलं याचा विचारही करत नाही त्यांच्या बाबतीमध्ये त्यांच्या नावाने असणारे पितर वरती बोंबा ठोकतात. आहा कटा त्यांचे करीती पितर, वंशी दुराचारी पुत्र झाला, आमच्या कुळामध्ये हा दुराचारी मुलगा जन्माला आला असं तिथून बोंबा ठोकतात. त्यांनी आपल्याला आशीर्वाद द्यावा असं जर वाटत असेल तर त्यांच्या नावाने हे विधी आपण केलेच पाहिजे. डॉक्टर साहेबांनी आपल्या वडिलांप्रती असणारं कर्तव्य आहे तोपर्यंत सेवा केली, वडिलांनी सुद्धा त्यांच्या प्रती असणारं कर्तव्य केलं, आणि एकदा का वडील निघून गेले त्यांच्या प्रती असणारं जे कर्तव्य श्राद्ध विधी तो सुद्धा या ठिकाणी संपन्न होतोय. आपण सगळेजण उपस्थित आहोत. खरं जर पाहिलं तर मेजर साहेबांच्या बाबतीमध्ये असं म्हणता येईल, जननी जने तो भक्त जने या दाता या शूर नाही तू जननी वांजवले कोवे कोवे नूर असं म्हटलं जातं. आईने जन्म द्यायचा असेल, ऐका बर का, आईने जन्म द्यायचा असेल लेकराने असं काहीतरी कर्तव्य करून दाखवावं, लेकराने असं काहीतरी कर्तव्य करून दाखवावं. कसं कर्तव्य करून दाखवावं? शांतिरूपी नोहे कोणाचा वाईट वाढवी महत्व वडिलांचे. आपल्या वडिलांचं आपल्या घराण्याचं नाव उज्ज्वल झालं पाहिजे असं मुलाने कर्तव्य करून दाखवलं पाहिजे. डॉक्टर साहेबांच्या पिताश्रींच्या बाबतीमध्ये, मेजर साहेबांच्या बाबतीमध्ये जर पाहिलं, असं एक सुभाषित सांगितलंय की आईने जन्म द्यायचा असेल तर अशाच मुलाला दिला पाहिजे. तीन प्रकारची मुलं सांगितलीत, ऐका. जननी जने तो भक्त जने, एकतर तो भक्ती करणारा असला पाहिजे, ऐका बर का, एकतर तो भक्ती करणारा असला पाहिजे, देवाचा भक्त असला पाहिजे, भक्त जने या दाता, नाही तर तो दाता असला पाहिजे, आणि नसेल दाता तर शूर असला पाहिजे, शूर असला पाहिजे. मेजर साहेबांनी जर देशाची सेवा केली असेल तर खऱ्या अर्थाने आईची सुद्धा कूस पवित्र केली, खऱ्या अर्थाने धन्यवादच आहेत ना. या दाता, दाता असला पाहिजे. दात्याच्या बाबतीमध्ये जर वर्णन करायचं म्हटलं मी अभंग निवडण्याचं कारणही तेच आहे. माझ्या वडिलांची मिरासिगा देवा, तुझी चरण सेवा पांडुरंगा. काय आहे पांडुरंगाची सेवा जे व्यक्ती करतात ना, तुकोबारायांनी सांगितले, म्हटले आमच्या पूर्वजांपासून ही परंपरा आमची चालत आली, पूर्वजांपासून चालत आलेली परंपरा ही अशीच आमच्याच्याने घडते. आजही जरी आपण पाहिलं आजही जरी पाहिलं तर डॉक्टर साहेबांच्या बाबतीमध्ये त्यांची दिंडीला सुद्धा पंगत असते.